आज दिनांक पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता वाजता नगरपंचायतीच्या सभागृहात सभा झाली. या सभेल पीठासन अधिकारी म्हणून संजय बागडे, मुख्याधिकारी देवेंद्रसिंग परदेशी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत भाजपाच्या नगरसेविका सौ उषा अनिल पवार यांची नगराध्यपदी बिनविरोध निवड झाली. यावेळी माजी उपनगराध्यक्षा तथा गटनेते बापूसाहेब गीते, ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, विरोधी पक्षाचे पंकज मराठे, सुमित नागरे, राहुल भोसले, प्रवीण निकम, दीपक वाघ, उज्ज्वला भोसले, रेखा सोनवणे, संगीता भावसार, जयश्री पगारे, नरगिस पठाण, विजय भोसले, आबा सोनवणे, विनोद पगारिया, महेंद्र देसले, गोविंदा सोनवणे, स्वप्नील भावसार, केतन खैरनार, याकूब पठाण आदी उपस्थित होते. भाजपाच्या नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार उषा पवार यांना भाजपसह शिवसेना, शिंदे गटाचे पाच नगरसेवक आणि काँग्रेसच्या एका नगरसेविकेने पाठिंबा दिला आहे. बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर होताच भाजप कार्यकर्त्यांसह नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ उषा पवार यांच्या समर्थकांनी ढोल ताशे वाजवून जल्लोष केला. साक्री शहराचे कुलदैवत आदिशक्ती चिन्नापुरी माता यांचे दर्शन नगराध्यक्षा सौ उपा पवार यांनी घेतले. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला त्यांनी पुष्पहार अर्पण केला. सौ पवार यांची साक्री शहरातून मिरवणूक काढण्यात आली. साक्री शहराचा विकास करण्यासाठी विरोधक आणि सत्ताधारी एकत्र आले हे सुखद चित्र असून कमी कालावधीतही साक्री शहरात जास्तीत जास्त विकास करू असे आश्वासन नगराध्यक्षा सौ उषा पवार यांनी दिले आहे.
सरका जवळ थोडंसं, बस बस.
आणि आपले सगळे जे समाजसुधारक आहेत, स्वातंत्र्यवीर आहेत, या सगळ्यांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. मित्रो, गेल्या महिन्यापासून नगराध्यक्षपदाची निवड याविषयी या ठिकाणी विविध घडामोडी झाल्या. त्या घडामोडीमध्ये आमचे राज्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर उपमुख्य उपमुख्यमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, पणन आणि राजशिष्टाचार मंत्री, त्याचबरोबर भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष व आत्ताचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुरेश रामराव पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर सुभाष बाबा भामरे, त्याचबरोबर आमचे पाणीदार नेते आमदार माननीय अमरीशभाई पटेल, त्याचबरोबर आमचे युवा नेते आदरणीय भैयासाहेब चंद्रजीत पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी आपले जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बापूसाहेब खलाणे, माजी जिल्हाध्यक्ष नारायण भाऊसाहेब, त्याचबरोबर आपल्या तालुक्याच्या आदरणीय आणि विकासरत्न सौ मंजुळाताई गावित, त्याचबरोबर शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीरामजी गावित, आपल्या तालुक्याचे भाजपचे तालुका अध्यक्ष संजयजी आयराव, त्याचबरोबर या ठिकाणी महायुतीचे म्हणजेच या ठिकाणी शिवसेना तालुका प्रमुख पंकजजी मराठे, त्याचबरोबर सर्व आपले नगरपंचायतचे नगरसेवक, सभापती या सर्वांनी अतिशय हिरिरीने भाग घेऊन या अध्यक्षपदाची निवड ही सौ उषाताई पवार यांनी केली. मी या ठिकाणी सर्वांचे या ठिकाणी ऋणी आहे, मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि राहिला प्रश्न या ठिकाणी विकासाचा, साक्री शहरात विकासाची घोडदौड ही अतिशय जलद गतीने सुरू राहील, कारण वेळ फार कमी आहे आणि रन खूप जास्त आहेत आणि ओव्हरी फार कमी आहेत, त्याच्यामुळे ट्वेंटी ट्वेंटी मॅच या ठिकाणी खेळाव्या लागणार आहे. त्यामुळे आमचे सर्व नगरसेवकांना एक प्रकारची प्रेरणा मिळाली आहे आणि जे काही पायाभूत सुविधा आहेत, त्याचबरोबर महत्त्वाची पाणीपुरवठ्याची योजना आहे ती लवकरात लवकर कार्यान्वित करू अशी मी या ठिकाणी अध्यक्ष यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी जे पत्रकार बंधू या ठिकाणी आलेले आहेत, मी सर्वांचे या ठिकाणी आभार.
सा साक्री शहराचे प्रथम नागरिक होण्याचा सन्मान मला आज मिळाला, त्याबद्दल मी साक्रीकर जनतेचे आभारी आहे. साक्री नगरपंचायतीवर भारतीय जनता पक्षाची सत्ता यावी यामागे आमचे नेते पालकमंत्री जयकुमार भाऊ भाई सो अमरीशभाई, परत आभार आभार आमदार अनुप अग्रवाल यांचे मार्गदर्शन होते. यांच्या मार्गदर्शनाखाली आमची वाटचाल सुरू आहे. मला नगराध्यक्ष पदाचा बहुमान मिळाला, यासाठी मी पालकमंत्री जयकुमार भाऊ, अमरीशभाई पटेल, अनुप भैया अग्रवाल, बापूसाहेब शिवाजीराव दैते, जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलाने, आबासाहेब सुरेश पाटील, युवा नेते चंद्रजीत भामरे, हर्षवर्धन दैते यांचे मी मनापासून आभार मानते. मला या पर पर्यापर्यंत पोहोचवण्यात मला सहकार्य करण्याच्या सर्व नगरसेवकांचे, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानते. साक्री शहरातील समस्यांचे निराकरण करण्याचे प्रयत्न राहतील. उर्वरित काळामध्ये जास्तीत जास्त विकास कामे करण्यास आमच्यावर भार राहील. कोणतेही काम अडकणार नाही. नगरपंचायतीमध्ये येणाऱ्या सर्व सर्व नागरिकांना नागरिकांचा मान सन्मान ठेवण्यात जाईल. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनासाठी आम्ही पाणी पुरवठा करणार असून लवकरच ही योजना मंजूर होणार आहे. यासाठी जिल्ह्याचे नेते आमचे मार्गदर्शक अमरीशभाई पटेल हे स्वतः लक्ष घालणार आहेत. आम्ही साक्रीकर जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करू असे आश्वासन मी या निमित्ताने.
नवीन नगराध्यक्षाच्या निवडीसाठी जमलेले सर्व नगरसेवक, मान्य सगळे नगरसेवक, आज महायुतीच्या वतीने पालकमंत्र्यांच्या आदेशाने, त्याचबरोबर तालुक्याचे आमदार सौ मंजुळाताई गावित, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या सर्वांच्या आदेशाने आणि यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज नगराध्यक्ष म्हणून उषाताई पवार बसले आणि महायुतीचे नगराध्यक्ष बसले, त्याचा आम्हाला सर्वांना, सर्व नगरसेवकांना मनापासनं आनंद झाला आहे. आणि निश्चित येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निश्चित येणाऱ्या पुढच्या काळामध्ये महायुतीच्या वतीने चांगलं काम साक्री शहरामध्ये आम्ही सर्वजण करू, एवढीच गवाही मी जिल्हा प्रमुख आणि ताईंच्या वतीने देतो.
भारतीय जनता पक्षाची सत्ता आल्यानंतर दुसऱ्या टर्ममध्ये या नगरपंचायतच्या नगराध्यक्ष उषाताई पवार यांची निवड झालेली आहे. या निवडीसाठी आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय जयकुमार भाऊ, दुसरे आमचे जिल्ह्याचे नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय अमरीशभाई पटेल, सा धुळे शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाने, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बापूसाहेब शिवाजीराव दैते, युवा नेते चंद्रकांत युवा नेते चंद्रजीत भैया, हर्षवर्धनजी दैते आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच तोलामोलाचे कार्यकर्ते, नेते यांच्या आशीर्वादाने साक्री नगरपंचायतवर नगरपंचायतच्या अध्यक्ष म्हणून उषाताई पवार यांची आज बहुमताने निवड झालेली आहे. आता या पुढील काळात साक्री शहराचे विकास कामे मार्गी लागणार असून यासाठी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे नगरसेवकांचं सहकार्य या नगरपंचायतीला लाभणार आहे. यापुढे साक्री शहराचे विकास कामे चांगल्या पद्धतीने होतील आणि आमचे जिल्ह्याचे सर्व आदरणीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढे सर्व कारभार आमचा सुरळीत राहणार.